ढवळी तालुका वाळवा येथील एका मंदिरात जिवंत नागाची पूजा करण्यात येत असल्याची माहिती मिळताच वनविभागानं तातडीनं हालचाली करून पुजाऱ्यासह नाग ताब्यात घेतला. न्यायालयाच्या आदेशानं नागाची नैसर्गिक अधिवासात मुक्तता करण्यात आल्याची माहिती वनक्षेत्रपाल एकनाथ पारधी यांनी गुरुवारी दिली. याबाबत मिळालेली माहिती अशी, ढवळीतील एका मंदिरात पुजारी जितेंद्र उर्फ विशाल बबन पाटील हा जिवंत नागाची पूजा करत असल्याची माहिती वनविभागाला मिळाली. वनविभागाच्या पथकानं तात्काळ मंदिरात धाव घेतली असता पुजारी पाटील हा नाग घेऊन बाहेर पडल्याची माहिती मिळाली. यानंतर वन कर्मचाऱ्यांनी ढवळी ते भडकंबे मार्गावर पुजारी पाटील याला गाठून झडती घेतली असता त्याच्याकडे नाग सर्प आढळला. तात्काळ सर्पासह त्याला ताब्यात घेण्यात आले. याबाबत वनगुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित पाटील याच्याकडून पुन्हा असा प्रकार करणार नाही असे हमीपत्र घेऊन मुक्त करण्यात आले. तर नाग अधिसूचित प्राणी असल्याने न्यायालयात हजर करून न्यायालयाच्या आदेशानं त्याची वैद्यकीय तपासणी करून नैसर्गिक अधिवासात मुक्तता करण्यात आल्याचे पारधी यांनी सांगितले.